चला तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत अ, पाथरी तालुक्यातली एक शाळा आहे अंधापुरी, जे पाथरीचं एकदम अ, शेवटचं टोक आहे, शेवटचं गाव आहे पाथरी तालुक्यातलं. असे अंधापुरीची शाळा आहे. तुम्ही पाहू शकता आता शाळेसाठी कमानीचं काम चालू आहे. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता शाळेचा परिसर. हे अशी एक पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग असणारी अंधापुरीची एक छोटेखानीची शाळा आहे. अ, यामध्ये पण पहा तुम्ही, शाळेमध्ये प्रशस्त क्रीडांगण आहे मुलांसाठी, एक बसण्यासाठी अ, खूप मोठं उंच उंच वडाचं झाड आहे. असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये विद्यार्थी पाहून बसून आपला अभ्यासक्रम, आपला सिलेबस पूर्ण करत आहात. तुम्ही बघू शकता या पद्धतीची ही अंधापुरीची छोटेखानी शाळा आहे. आता या शाळेमध्ये पहा एकूण पटसंख्या पंच्याहत्तर आहे. बघू शकता तुम्ही, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पहिली ते पाचवीपर्यंतची विद्यार्थी संख्या ही पंच्याहत्तर आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा शाळांसाठी अ, नक्कीच अ, आपल्या जिल्हा परिषद शाळेचा वाढ विकास होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. या ठिकाणी दोन शिक्षकी शाळा आहे ही, तुम्ही पाहू शकता. ही शाळेची नवीन बांधकामात अ, कमानचा कमानीचं काम चालू आहे. असे प्रशस्त असं गेट आहे. वृक्षारोपण पाहू शकता तुम्ही गा शाळेमध्ये कशा पद्धतीचं आहे. या सगळ्या बाबी अ, आपल्या ग्रामीण शाळेमध्येच घडू शकतात. त्यामुळे या शाळांचं संवर्धन करणं हे सगळ्यांचं आपल्यांचं काम आहे असं माझं मत आहे. चला तर आपण आता वर्गात आलेलो आहोत, बघूया वर्गातली परिस्थिती काय आहे, ते वर्ग कसा आहे पाहूया.
चला मुलांनो, आज गाऊया स्वातंत्र्याची गाणी. एक मुखाने गुरुज चला रे भारत देश महान, भारत देश महान. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची ही राणी, हो झाशीची ही राणी. मेरी झाशी कभी न दूंगी, मेरी झाशी कभी न दूंगी. अशी गरजली वाणी, हो अशी गरजली वाणी. स्वातंत्र्याच्या यज्ञामधले हे पहिले बलिदान, हे पहिले बलिदान. एक मुखाने गुरुजू चला रे भारत देश महान, भारत देश महान. स्वातंत्र्य हा हक्क की माझा ज जो जन्मसिद्ध जो आहे, जो ज जन्मसिद्ध जो आहे. स्वातंत्र्य हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. टिळक केसरी गरजते असतात, टिळक केसरी गरजते असता, सारा भारत पहा, सारा भारत पहा. सिंह गर्जना ऐकून जागृत झाले थोर लहान, झाले थोर लहान. एक मुखाने गुरुजू चला रे भारत देश महान, भारत देश महान.